नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट anganwadi madatnis bharti 2025. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये या भरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर ते सर्व पाहण्या अगोदर आपल्या स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या सर्व काही जॉबसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जॉब अपडेट्स आपल्यापर्यंत त्वरित मिळत जातील. तर कोणत्या जिल्ह्याकरता ही पद आहे हे, तर अक्कलकोट शहर जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये anganwadi madatnis bharti Solapur 2025 Akkalkot शहरामध्ये हे पद आहे. पदाचं नाव अंगणवाडी मदतनीस, शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण हवं आहे. त्याचप्रमाणे सॅलरी जी आहे ती 7500 आहे. त्यानंतर वयाची अट जी आहे ती किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष आणि विधवा उमेदवारांसाठी कमाल 40 वर्ष राहील. लहान कुटुंब प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला सादर करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि अनुभव जो आहे तो कमीत कमी 2 वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 22 मे 2025 आहे. तसेच प्राथमिक यादी जी आहे ती 30 मे 2025 रोजी तुम्हाला उपलब्ध होईल. अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी जिल्हा सोलापूर, पूर्व 7, गुंजे निवास, Christian housing society, 170 railway line, 7 रस्ता, सोलापूर इथं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की anganwadi madatnis bharti अक्कलकोट. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन रिक्रुटमेंट. पण त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय.